वर्गातील डॅशिंग मुलाला मॉनिटर म्हणून निवडलं जातं. कालांतराने त्याला काढून दुसऱ्या एका अभ्यासात हुशार गुणी विद्यार्थ्याला मॉनिटर केलं जातं. परंतु यामुळे नाराज झालेला डॅशिंग मुलगा रुसून बसतो. कधी कधी तो शाळेलाच दांडी मारतो. आपल्याला मॉनिटर केलं असताना काढून का टाकलं? बरं, आपण वर्ग शिक्षक दिसेल तेव्हा रोज त्याचे पाय धरायचो, त्याला बरं वाटेल म्हणून खोटं का असेना, परंतु सर तुम्ही किती छान शिकवता, खाजगी शिकवणीला जाण्याची गरजच पडत नाही असं तोंडासमोर सांगायचो. पण असं काय झालं आणि मला मॉनिटरवरून काढून टाकलं? म्हणून नाराज पोरगा आपल्या सवंगड्यांसह कोपऱ्यात रुसून बसायचा. आता या पोराच्या मनात मॉनिटर पदाविषयीची खूप ईर्ष्या निर्माण झाली. नवीन निवडलेला मॉनिटर हा किती नालायक ठरतोय म्हणून तो रोज वर्ग शिक्षकाकडे जाऊन त्याची गराणी सुद्धा करायचा. वर्ग शिक्षकाकडे चुगल्या करू लागला, परंतु त्याचा उपयोग होत नसल्याचं पाहून पुन्हा रुसून बसू लागला. तुम्हाला वाटत असेल ही काय गोष्ट सांगतायत आज, परंतु हे डॉट सध्याच्या काही राजकीय घटनांशी जुळतायत का ते पहा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऐन विधानसभा अधिवेशनात दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तक्रार करायला गेल्याच्या बातम्या समोर येत आहेत. चौदा जुलै रोजी सुप्रीम कोर्टात शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत होत असलेली सुनावणी, आगामी मुंबई महानगरपालिका इलेक्शन, शिंदे गटाच्या नेत्यांच्या वादामुळे अडचणीत येत असलेलं महायुती सरकार, ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीमुळे महायुती समोरील आव्हानं अशा अनेक अर्थानं ही भेट महत्त्वपूर्ण ठरते. परंतु यातील सर्वात चर्चेला येत असलेला मुद्दा ठरतोय तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्र्यांवरती असलेली नाराजी. राज्याच्या राजकारणात एकनाथ शिंदेसमोर मुद्दामहून आव्हानं निर्माण केली जात आहेत का? एकनाथ शिंदेचा राजकीय काटा काढण्याचा प्रयत्न होतोय का? याचाच आढावा आणि कारण म्हणजे एकनाथ शिंदेंनी मागच्या अडीच वर्षात केलेली काम. एकनाथ शिंदे यांचं कवच कुंडल म्हणून त्यांच्यासोबत गेलेले आमदार, खासदार आणि नेते ओळखले जातात. चाळीस आमदारांच्या जोरावरच एकनाथ शिंदेंनी महायुतीत आपली पकड घट्ट करून भाजपाचे सर्वाधिक आमदार असतानाही मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवली होती. जे भल्या भल्यांना शक्य झालं नाही ते एकनाथ शिंदेंनी करून दाखवलं, ते केवळ आपल्या सोबत असलेले आमदार, खासदार आणि नेत्यांच्या बळावर. एकनाथ शिंदेंनी आपली बेडकी फुगवून मुख्यमंत्रीपद मिळवलं, परंतु आता महायुतीच्या दुसऱ्या टर्ममध्ये त्यांना खुर्ची सोडावी लागेल, परंतु याचं शल्य त्यांना नेहमीच जाणवत राहतं. संपूर्ण शिवसेना पक्ष भाजपाच्या ताब्यात दिल्यावर देखील आपल्याला केवळ अडीचच वर्ष मुख्यमंत्री पदावर राहता आलं याची हुरहुर त्यांच्या मनात कायम.
त्यामुळे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत एकनाथ शिंदे यांच्या मनात काही प्रमाणावरती असुरक्षिततेची भावना आहे. त्यात नितेश राणेंसारखे भाजपचे मंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्वांचे बाप असल्याचं जेव्हा सांगतात तेव्हा अजित पवार गटापेक्षा शिंदे गट जास्त आक्रमक होताना दिसून येतो. फडणवीस यांचा महायुतीत एक छत्री अंमल एकनाथ शिंदेसह त्यांच्या पक्षातील मंत्र्यांना आता खटकू लागला. त्यामुळे संजय शिरसाट, प्रताप सरनाईकांसारखे नेते भाजपवर उघड उघड टीका करू लागलेत. सुरुवातीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाचे एक एक नेते अडचणीत सापडत होते. आता तो काटा शिंदे गटाकडे वळल्याचं दिसतंय. बरं, याचा मोठा फरक शिंदेंवर होताना देखील दिसतोय, कारण एकनाथ शिंदेचे नेते त्यांचीच ताकद दाखवतायत, परंतु त्या नेत्यांच्या मुळावरच घाला घातला जात असल्यानं इकडे एकनाथ शिंदेचे नेते अर्धे मेले होत असल्याचं चित्र आहे. एकीकडे एकनाथ शिंदे गटाचे नेते अडचणीत सापडत असताना दुसरीकडे एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचा भाजपकडून आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडून प्रयत्न होतोय का? ही कोंडी केवळ राजकीयच नाही तर कायदेशीर दृष्ट्या देखील महत्त्वाची आहे. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धनुष्यबाण निवडणूक चिन्हावरून शिंदे गट आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे. हे प्रकरण उद्या म्हणजे चौदा जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणीला येणार आहे. हे प्रकरण आधीच दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. आता न्यायालय चौदा जुलै रोजी पुन्हा याची सुनावणी घेणार असल्यानं यावेळी काहीतरी निर्णायक निकाल लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे आणि कारण आहे सरन्यायाधीश भूषण गवई. याच पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची घेतलेली भेट ही महत्त्वाची मानली जाते. एकीकडे सुप्रीम कोर्टातील सुनावणी तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील बार्गेनिंग, या दुहेरी आघाडीवर एकनाथ शिंदेंना लढावं लागतंय. त्यात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे महायुतीसमोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं अशी शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी काही प्रमाणावरती तडजोडीची भूमिका घ्यावी अशी राज्यातील स्थानिक भाजप नेत्यांची मागणी आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी शिंदे गटाने जास्त आक्रमक न होता भाजपला लीड द्यावा अशी मागणी होत असली तरी त्यासाठी शिंदे गट तयार नाही. पंचवीस वर्षांपासून महापालिकेची चावी शिवसेनेकडे असल्यानं यंदाही शिवसेनेचाच महापौर बसवावा, जेणेकरून खरी शिवसेना आमचीच असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होईल. तसंच मुंबई महानगरपालिका हाती येत नसेल तर शिंदे गटाच्या पक्षाला कोण खरी शिवसेना म्हणेल अशी ही एक थिअरी शिंदे गटाकडून मानली जाते. या सर्वांच्या पार्श्वभूमीवर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी पालिका निवडणुकीत देखील पक्षाचं नाव आणि शिंदे गटाकडे असणारं चिन्ह कायम राहावं अशी एकनाथ शिंदेंची इच्छा आहे.
त्यामुळेच त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली असावी असं सांगितलं जातंय. दुसरीकडे ऐन पालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटातील मंत्री संजय शिरसाट आणि खुद्द शिंदेचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे देखील काही वेगवेगळ्या अँगलने ऍक्टिव्ह झालेत. एकनाथ शिंदेंवरती दबाव आणण्याचा प्रयत्न होत असल्याचं बोललं जात आहे. हा दबाव नेमका याच वेळी येण्याचं कारण देखील रंजक आहे. एकीकडे विरोधी पक्ष खास करून संजय राऊत शिंदे गटाची लखतरे वेशीवर टांगत असताना संजय शिरसाट, संजय गायकवाडांसारखे नेते आ बैल मुझे मार यासारखाचा स्वतःवरतीच वाद ओढावून घेताना दिसतात. भाजपनं यावर सावध भूमिका घेतली असली तरी आतल्या आत त्यांनाही हर्षोल्लास होताना दिसतोय. आता कसं वाटतंय म्हणून तिकडे अजित पवार गट देखील शिंदे गटाची मजा घेत असल्याचं चित्र आहे. या सर्व अडचणीत असताना एकनाथ शिंदेंना आता प्रॅक्टिकल होऊन मुंबई महानगरपालिकेसाठी झुकेगा नहीं साला ही भूमिका घ्यावी लागणार आहे. गृहमंत्री अमित शहा हे शिंदेंचे गुरु आहेत म्हणून त्यांनी गुरुपौर्णिमेला शहांच्या पायाला चंदन लावून त्यांची पूजा केल्याचा दावा हा संजय राऊतांनी केला होता. आणि त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेचं चंदन नेमकं कोण कोणाला लावतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.